आणि सगळं आपलं भारत देश सगळा लुटून नेला असं म्हटलं तरी चालेल, पण परत आपण आपला देश सुजलाम सुफलाम करू शकतो. आणि राष्ट्राची निर्मिती आपण अशा प्रकारे करू शकतो की आपण असे स्वप्न पाहतो की आपल्या घरात आपलं आपली शेती चांगली झाली पाहिजे, आपलं घर चांगलं झालं पाहिजे. आपण आपल्यासाठी फक्त प्रयत्न करतो, पण प्रत्येकाने प्रत्येक व्यक्तीने जर असा विचार केला की आपण बरंच काही करू शकतो, घरापासून, दारापासून, वाडीतून, गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, पूर्ण राष्ट्रातून, भारत देशात सगळं करायचं म्हटल्यावर ते आपल्या हातात आहे. आपण का नाही हातभार लावू शकत आणि राष्ट्राची निर्मिती का नाही करूत? आणि भारत देश स्वतंत्र झाला मग त्या स्वातंत्र्याचा आपण पूर्णपणे चांगल्या प- पद्धतीने उपभोग पण करून घेतला पाहिजे. जसं की एखाद्या व्यक्तीचा जर ॲक्सिडेंट झालं किंवा अपघात झाला तर त्याला आपण रक्तदान करून त्याचा जीव वाचवू शकतो. किंवा एखादा आपण दरवर्षी असा संकल्प केला, असं ठरवलं की आपण एक